डॅम it, डॅम it, कसं करायचं बरोबर मंडळी हे? हा डॅम it. Inspector Mahesh Jadhav असंच करतात ना हो, damn it. Mahesh Jadhav, inspector Mahesh Jadhav, नाही नाही नाही, sorry sorry sorry, Mahesh Kothare, inspector Mahesh Kothare. Marathi चित्रपटसृष्टीला त्या काळात तारून नेणारा, मराठी चित्रपटसृष्टीला आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख करून देणारा, कवट्या महाकाळ, तात्या विंचू, कुबड्या खवीस, टकलू हैवान या नावाने हटके आणि तितकेच अस्सल भीतीदायक विलन देणारा आणि जबरदस्त सारख्या मूवीतून मराठी सिनेमाला पहिला सुपर हिरो देणारे हे महेश कोठारे यांचं मराठी चित्रपटसृष्टीतलं योगदान हे मंडळी कालातीत आहे. अगदी लक्ष्मीकांत बेर्डे, महेश कोठारे या जोडीने 1985 ते पुढचं दशक आणि दीड दशक या जोडीने असं काही सिनेमाच्या माध्यमातून गाजवलेलं आहे की आज सुद्धा लोक यांचे सिनेमे झपाटल्यासारखे पाहतात. रविवारी तेव्हा टीव्हीवर निर्माता दिग्दर्शक महेश कोठारे असं नाव वाचलं की पब्लिक म्हणायचं आता यात काहीतरी वेगळं नक्कीच असणार आहे. मंडळी याच महेश जाधव अर्थात महेश कोठारेंबद्दल आज आपण सगळं काही जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी महेश कोठारेंचा जन्म 28 सप्टेंबर 1953 रोजी मुंबईत झाला. याच मुंबईने पुढे महेश कोठारेंना सिनेमाचं वेड लावलं ते आज तागायत महेश कोठारे कधीही कुठेही असले तरी सिनेमाबद्दलच बोलतात. बरं नुसतं मराठीच नाही हो, हिंदी सिनेमा सृष्टीत सुद्धा महेश कोठारेंनी आपला डंका तेव्हा गाजवलेला आहे. मंडळी महेश यांचे आई वडील दोघेही कलाक्षेत्रात असल्याने महेश सुद्धा सिनेमाकडे वळाले. तसं त्यांनी लहान असतानाच अभिनयाला सुरुवात केली होती. छोटा जवान, राजा और रंक या चित्रपटातून ते बालकलाकार म्हणून झळकले होते. लहानपणीच त्यांना सिनेमाची ओळख झाल्याने पुढे त्यांना गोष्टी अवघड गेल्या नाहीत. मात्र त्यांनी वकिलीचेही शिक्षण घेतले होते व पुढे त्यांनी काही काळ वकिली सुद्धा केली. आता याच्यातच त्यांनी 1970 पासून हिंदी सिनेमा सफरमध्ये फिरोज खानच्या भावाची भूमिका केली होती. मात्र अभिनयापेक्षा त्यांना सिनेमाचं दिग्दर्शन जास्त करायचं होतं आणि यासाठीच ते काम करत होते. मात्र दिग्दर्शन करण्यासाठी त्यांना पैसे लागणार होते. तेव्हा त्यांनी कोण पैसे देईल का यावर शोधाशोध चालू केली. भरपूर प्रयत्नांनी अखेर त्यांना एका निर्मात्याने 20,000 रुपये तेव्हाचे दिले आणि महेश कोठारेंनी हिंदीमधील प्यार किये जा या सिनेमाचा मराठी रिमेक करायचं ठरवलं. आणि मंडळी तो सिनेमा होता धूमधडाका. हा सिनेमा मराठीत आल्यावर मराठी चित्रपटसृष्टीत जो धडाका झाला ना, तो तिकीटबारीपासून ते अगदी आजपर्यंत हा सिनेमा धूमधडाकाच करतोय. यातला अशोक सराफांनी साकारलेलं यदुनाथ जवळकर हे पात्र तर व्याख्या विख्यू करत बोलत असतं, ते आज सुद्धा पब्लिकमध्ये प्रसिद्ध आहे. लक्ष्मीकांत वाकडे, धनाजीराव वाकडे ही पात्रे व त्यांचे डायलॉग मंडळी आज सुद्धा खतरनाक गाजतात आणि यातली गाणी, डायलॉग आणि अभिनय हे सगळंच आज सुद्धा फ्रेश वाटतं. पदार्पणातच पहिला सिनेमा दिग्दर्शित करून महेश कोठारेंनी जो धडाका लावला होता तो आजही चालू आहे. यानंतर 1987ला त्यांनी दे दनादन बनवला. याच्यात लक्ष्मीकांत बेर्डे व महेश कोठारे यांनी मुख्य भूमिका निभावल्या. यात लक्षाचा कॉमेडी पोलीस कॉन्स्टेबल हा पब्लिकने तर अक्षरशः डोक्यावर घेतला. हिंदीमध्ये काम केल्याने महेश कोठारेंचा सिनेमा पाहताना त्याला एक हिंदी सिनेमासारखी ट्रीटमेंट असायची. पुढे 1989ला त्यांनी थरथराट आणला. यातला टकलू हैवान हा विलन तर प्रचंड गाजला आणि हे टोपण नावच नंतर अनेकांना मंडळी पडलं होतं. बघता बघता महेश कोठारे यांनी मराठी सिनेमा पाहिला, थिएटरमध्ये लोकांना यायला भाग पाडलं आणि हिंदी सिनेमावाल्यांचं लक्ष स्वतःकडे वळवलं. मंडळी, 1989ला मात्र महेश कोठारेंनी पहिल्यांदा मराठीमध्ये थेट हॉलिवूडची टेक्नॉलॉजी आणली होती आणि एकच दंगा त्यावेळी झाला. लक्ष्मीकांत बेर्डे यांना त्यांनी थेट बाटलीतला गंगाराम बनवून एक असं टेक्निक मराठीत आणलं होतं की हिंदी सिनेमातील दिग्गजांनी सुद्धा तेव्हा तोंडात बोटं घातली होती. बाटलीमधला लक्षा थिएटरमध्ये पाहताना लोकांना हा सिनेमा आपण काहीतरी वेगळंच पाहतोय असं त्यावेळी वाटला होता. या टेक्निकसाठी महेश कोठारे अमेरिकेत अभ्यासासाठी गेले होते असं सांगतात. मंडळी, यावरून तरी तुम्हाला अंदाज आला असेलच की सिनेमा लोकांना हसवतो, एन्जॉय करायला लावतो, मात्र त्यासाठी तितका अभ्यासही तेवढा करावा लागतो आणि महेश कोठारेंनी तेवढा अभ्यास त्यावेळी केला होता. हॉलिवूडचे टेक्निक धडाकेबाजच्या रूपाने महेश कोठारेंनी यशस्वी करून दाखवलं आणि लक्षा, इन्स्पेक्टर महेश व टकलू हैवान हे लोक आजही प्रसिद्ध आहेत. आता तर खरी मजा पुढे होती. धडाकेबाजमध्ये हॉलिवूडचं तंत्रज्ञान वापरल्यावर 1993 मध्ये अनेकांचा ऑल टाइम फेवरेट मंडळी सिनेमा आला, त्याचं नाव होतं झपाटलेला. झपाटलेला म्हटल्यावर आजही अनेकांना तो भावला आठवतो, त्याचं नाव तात्या विंचू. तेव्हा महाराष्ट्रात बोलक्या बाहुल्यांचे खेळ करणारे रामदास पाध्ये प्रसिद्ध होते. त्यांच्या या कौशल्याचा खुबीने वापर करून माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा माझ्यात असं बाहुल्यालाच थेट बोलतं करून अनेकांना या सिनेमाने घाबरवलं होतं. याचं पार्श्वसंगीत सुद्धा तितकं घाबरवणारं होतं. एका बाहुल्याला व्हिलन बनवून महेश कोठारेंनी आपण काय काय करू शकतो याची चुणूक इंडस्ट्रीला दाखवली होती. कुबड्या खवीस, CID inspector Mahesh Jadhav, Gauri Ghatge हे पात्र प्रचंड गाजले आणि यातला ओम फट स्वाहा हा डायलॉग तर कितीतरी जणांना बोलायला आजही भाग पाडतो. झपाटलेला सिनेमा आज सुद्धा टीव्हीला लागला की सगळेजण तो पाहत असतात. चांगला अभिनय, गाणी, बाहुल्याला बोलतं करणं, त्याच्याकडून ही अभिनय करायला लावणं, हे सगळं कसं महेश कोठारेंनी अगदी लीलया पेललं होतं. झपाटलेला सिनेमा आज सुद्धा अनेकांना झपाटून टाकतो असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. ॲक्शन, सायन्स फिक्शन, हॉररचा पॅटर्न सांभाळताना 1994ला मात्र महेश कोठारेंनी थेट ट्रॅक चेंज केला आणि माझा छकुला सारखा सिनेमा आणला. या सिनेमातून त्यांचा मुलगा आदिनाथ कोठारेला त्यांनी लॉन्च केलं. बालकलाकार म्हणून त्यानं खूप चांगलं काम केलं होतं. अपहरण नाट्य आणि एक लहान मुलगा त्या अतरंगी चोरांना कशी अद्दल घडवतो हे त्यात सांगितलंय. गिधाड गँग, लक्षाचा चोराचा रोल, निवेदिता जोशी या साऱ्यांचा अभिनय या सिनेमाला अगदी यश देऊन गेला. मराठी सिनेमा गाजवल्यावर महेश कोठारेंना आता हिंदी सिनेमा खुणावू लागला होता आणि त्यांनी माझा छकुलाचा हिंदी रिमेक बनवायचं ठरवलं. त्याचं नाव मासूम. यातलं छोटा बच्चा समझ के हमको आखा दिखाना रे हे गाणं आज सुद्धा गुणगुणायला लावत असतं. उदित नारायणचा मुलगा आदित्य नारायण यात पहिल्यांदा सिनेमात आला आणि या सिनेमाने हिंदीत चांगला व्यवसाय केला. झालं, महेश कोठारेंना हिंदीचे दरवाजे सुद्धा या सिनेमाने अगदी उघडून दिले होते. मात्र निर्माता म्हणून त्यांचा पुढचा लो मैं आ गया हा सिनेमा प्रचंड आपटला आणि आर्थिकरित्या महेश कोठारे थेट 20 वर्ष मागे आले. या काळात महेश कोठारेंना भरपूर त्रास सहन करावा लागला. या सिनेमामुळे त्यांना स्वतःचं घरही विकावं लागलं होतं. आजवर महेश कोठारेंचं नाव जिथं आदबीने घेतलं जायचं तिथं आता या नुकसानीमुळे महेश कोठारेंकडे अपयशी दिग्दर्शक म्हणून पाहिलं जाऊ लागलं होतं आणि यामुळे त्यांना कुठल्याही फिल्मला प्रोड्युसर मिळणं अवघड झालं. मराठीत विविध प्रयोग करणारा हा डिरेक्टर पुढचे काही वर्षे शांत झाला आणि मराठी चित्रपटसृष्टी सुद्धा शांत झाली होती. बाकी सिनेमे येत होतेच, मात्र महेश कोठारेंचा सिनेमा काय येत नाहीये यावर वेगळ्या चर्चा होत होत्या.
चिमणी पाखरं हा सिनेमा त्यांनी पुढे बनवला. भलेही तो जास्त चालला नाही, मात्र मराठी डॉल्बी साऊंड सिस्टीम त्यांनी या सिनेमाच्या माध्यमातून पहिल्यांदा आणली. पुढे काही वर्ष जाताच पुन्हा त्यांनी VFXचा प्रयोग करत मराठीला एक नवं तंत्रज्ञान दिलं, ते पछाडलेलाच्या माध्यमातून. आतापर्यंत नुकसानीत चाललेले महेश कोठारे या सिनेमातून मात्र आर्थिकरित्या वर आले. यातील डोळे बघ डोळे, दुर्गे सोड, बाबा लगीन किंवा यातली गाणी, भरत जाधवचा अभिनय आणि एकूणच कथा यामुळे हा सिनेमा प्रचंड गाजला. मात्र याच वर्षी लक्ष्मीकांत बेर्डेचं निधन झालं आणि महेश कोठारेंचा एक मोठा आधार गेला. महेश कोठारेंना हा धक्का पचवायला खूप वेळ गेला. लक्षा गेल्यानंतर महेश यांच्या सिनेमातला मूळ गाभाच गेला होता. लोकांनाही इतकी सवय लागली होती की महेश कोठारे आणि लक्षा नसतील तर पब्लिक सिनेमा बघत सुद्धा नव्हतं. लक्षाशिवाय सिनेमा अशक्य आहे असं खुद्द महेश कोठारेंनी बऱ्याचदा बोलून दाखवलेले. यापुढे सिनेमा बनवणं मात्र गरजेचं होतंच, पण लक्ष आता कुठून आणायचा असं महेश म्हणत होते. मात्र त्यांनी त्यांचं काम चालू ठेवलं व खबरदार हा सिनेमा आला. यातून भरत जाधव पुन्हा एकदा कोठारेंच्या सिनेमात आला. विनोद, रहस्य व गाणी यामुळे हा सिनेमा भरपूर गाजला. मात्र शांत बसतील ते कोठारे कसले. हिंदीत सुपर हिरो येत आहे तर मराठीत का नाही म्हणून त्यांनी थेट मराठीतला पहिला सुपर हिरो सिनेमा बनवला. त्याचं नाव होतं जबरदस्त. पुष्कर जोग, मकरंद अनासपुरे यांचा अभिनय आणि अजय अतुलचं संगीत यामुळे हा सिनेमा भरपूर गाजला. मंडळी, महेश कोठारेंच्या सिनेमाची यादी तशी भरपूर आहे. पुढे ते टीव्ही चॅनलवरील मालिका सुद्धा बनवायला लागले होते. जय मल्हार सारखी मालिका तर त्यांच्यामुळे कितीतरी काळ टीव्हीवर चालू होती. तंत्रज्ञान, विज्ञान, धार्मिक, सायन्स फिक्शन यासारखे विषय बखूबी हाताळत महेश कोठारेंनी नेहमीच दाखवून दिलं की कसलेला डिरेक्टर हा काय असतो. मराठी चित्रपटसृष्टीला आलेली मरगळ त्यांनी वेळोवेळी नव्या विषयांसह झटकली होती. यामुळे मराठी पब्लिक त्यांनी हसवत ठेवलं. लक्षासारखा कलाकार त्यांनी मराठीसह हिंदी सिनेमाला सुद्धा दिला. अशोक सराफ असतील किंवा अजून कितीतरी लोक, महेश कोठारे यांनी आपल्या सिनेमातून कितीतरी लोकांना पुढे आणलंय. त्यांनी सिनेमाची कथा मजबूत ठेवली, अभिनय सशक्त केला. गाणी भलेही हिंदी मिक्स असली तरी त्यांनी तेव्हा ट्रेंडला पकडून ती बनवली होती. नृत्य, पार्श्वसंगीत यावरही चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. पुढे झपाटलेला टूही आला, त्यानेही चांगला व्यवसाय केला. मधल्या काळात त्यांनी डॅम it आणि बरंच काही नावाचं पुस्तक असं लिहिलं होतं आणि या पुस्तकाच्या माध्यमातून महेश कोठारेंचे विविध पैलू त्यावेळी पाहायला मिळाले. टीव्ही सिनेमात विविध प्रयोग करणे, नवनव्या गोष्टी मराठी सिनेमात आणणे या सगळ्याचं श्रेय महेश कोठारे यांना जातं. त्यांनी नुकताच प्रोड्यूस केलेला आणि आदिनाथ कोठारेंनी दिग्दर्शित केलेला पाणी या सिनेमाला अनेक अवॉर्ड्स भेटलेले आहेत. मंडळी, त्यांची सून उर्मिला कोठारे ही सुद्धा मालिका व सिनेमातून अभिनय करत असते. आणि मंडळी, आता महेश कोठारे झपाटलेलाचा तिसरा पार्ट हे सर्वांसाठी समोर आणणार आहेत. याच्यात ते पहिल्यांदाच लक्ष्मीकांत बेर्डेंना AIच्या टेक्नॉलॉजीच्या रूपात समोर आणतायत. आता यामुळे महेश कोठारे आणि लक्षा यांना एकत्र पाहण्याचं अनेकांचं स्वप्न हे पूर्ण होणार आहे. टीव्हीवर तेव्हा रविवारी सिनेमा पाहताना निर्माता दिग्दर्शक महेश कोठारे हे नाव वाचलं की त्या सिनेमात काहीतरी वेगळं असणार हे असं पब्लिक आवर्जून म्हणायचं. धडाकेबाजपासून ते खबरदारपर्यंत त्यांना उत्कृष्ट दिग्दर्शन आणि स्क्रीन प्लेचे पुरस्कार मिळालेले आहेत. याच्यात 2021ला त्यांना मराठी चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल फिल्मफेअर सुद्धा मिळालेला आहे. आपल्या प्रत्येक फिल्मचे नाव 5 अक्षरी ठेवणे यामुळे सुद्धा ते चर्चेत असतात. त्यांचं डॅमिट हा शब्द तर आज सुद्धा चर्चेत असतो. अगदी बालकलाकार ते चांगले दिग्दर्शक असा त्यांचा एकूण प्रवास आहे.
महेश कोठारेंनी मराठी चित्रपटसृष्टीला दिलेले सिनेमे, त्यातलं तंत्रज्ञान, कलाकारांची ओळख, गाजलेले संवाद या सगळ्याला सिनेमाच्या रूपानं समोर आणताना महेश कोठारेंनी घेतलेले कष्ट देखील वाखाणण्याजोगे आहेत आणि ते दखलपात्र सुद्धा आहेत. पण एकूणच महेश कोठारे यांच्या या सगळ्या प्रवासावर मंडळी आता तुमचंही मत आम्हाला कमेंट करून निश्चित सांगा. तसेच आमच्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर फेसबुकवर पाहत असाल तर विशेष भारी FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.